कीर्तनकार झालो फक्त बापामुळे कीर्तनकार झालो मी. हा हा लोकांना भारी वाटाव, आहा माझ्यामुळे माझ्या बापाला भारी वाटतंय, याच्यासाठी या क्षेत्रात आहे आपण. आणि तुम्हा सगळ्यांना सांगणे पोरो, सगळ्यांना, ह्या तरुण पोरांना, जगाला काय वाटतंय त्याचा विचार सोडा, आपल्या बापाला आपल्यामुळे भारी वाटतंय ना त्याच्यासाठी जगायला सुरुवात करा, दुसरं काही लागत नाही. बाप आहे तर सगळं आहे. माझे वडील दुसऱ्याच्या शेतात सालानं कामाला होते, तिथे एकदा एक महाराज आले कुलकर्णी बुवा, आणि त्या महाराजाचे पाय धुवायला माझ्या बापानं पाणी काढून दिलं. माझा बाप मला घरी येऊन म्हणतो, बाळा तुला काय व्हायचंय? मी म्हणून मला इंजिनियर व्हायचं, मी पॉलिटेक्निक आहे, तिकडे जाणार होतो. वडील म्हणले नाही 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 नाही, तुला काय व्हायचंय ते होय, माझं काही म्हणणं नाही, काय तुला शिकायचंय ते शिक, पण माझी इच्छा आहे तू महाराज होय. आणि माझ्या खानदानातला मी पहिला महाराज आहे. बाप म्हणला त्या दिवशी आपली परंपरा सुरू झाली, बाप म्हणला त्या दिवशी. आणि मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यातला महाराज आहे महाराज, जाहीर सांगतो मी. उन्हाळ्याच्या सुट्ट्यातला म्हणजे इन समर व्हॅकेशन, माझे सगळे मित्र जायचे कुठं, चलती झाडे पाहूया आणि मामाच्या गावाला जाऊया. आमचं काही तसं नव्हतं. मग आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यात कट्ट्यावर बसून शिट्ट्या मारत आयुष्याची थट्टा करण्यापेक्षा कीर्तनाचा फेटा बांधणार हा पोट्टा महाराष्ट्रभर कीर्तन करत. बाप म्हणला. झी टॉकीजला वेगवेगळी कीर्तन सोपानदादांसोबत या सगळ्या मंडळींसोबत झाली दादा माझी. कुलकर्णी बुवा माझं झी टॉकीजला पहिलं कीर्तन लागलं, आणि पहिलं कीर्तन लागलं तेव्हा अख्ख्या गावात आनंद होता. गावात अख्ख्या माझ्या बापाला इतका आनंद होता ना, गावातल्या चौकात माझ्या मित्रांनी बॅनर लावलं होतं, आणि ते बॅनर माझ्या बापाला कळलं, बॅनर लावले चौकात. माझ्या वडिला माझ्या घरापासून त्या चौकाचं अंतर एक किलोमीटरचं आहे. माझे वडील चालत चालत बस स्टँडला आले आणि बॅनरच्या समोर उभे राहिले. माझ्या बापाचा एक मित्र म्हणतो, काय बघताय? आणि माझ्या वडिलाच्या डोळ्यात पाणी आणून बाप म्हणतो, शब्दांची गरज नसते, बॅनरवर येते माझं पोरग. अख्ख्या गावात बापानं माझा प्रचार केला. कोणता बाप म्हणला टीव्ही लावा, पोरग टीव्हीवर आलंय. दहा वर्षापूर्वी अहो घरात टीव्ही नव्हतं, घरच नव्हतं, टीव्ही तर लय लांबली. पोरग टीव्हीवर येलं, बापाला आनंदी आनंद. बाप गावभर फिरला. संध्याकाळी सहा वाजता एपिसोड लागणार होता. वडील आले, वडील सोप्यावर बसले, एपिसोड सुरू झाला. दादा प्रामाणिकपणे सांगतो आणि सांगण्याचं कारण शेवटी सांगतो. जशी माझी एंट्री झाली, माझ्या वडिलांनी माझ्याकडे पाहिलं, वडिलांचे डोळे भरभरून आले. माझ्या वडिलाला वाचता येत नाही, आईला वाचता येत नाही. माझ्या छातीवर अशी नावाची पट्टी आली ना, माझे वडील माझ्या आईकडे बघून म्हणले, पोराचं नाव टीव्हीवर आलो. आणि माझी आई म्हणते, गप्पा मला दिसेना का, वाचता तर दोघाला येत नाही. वडील उठले, टीव्हीच्या जवळ गेले, गळ्यातला रुमाल काढला, माझ्या वडिलांनी टीव्ही पुसला, टीव्हीला हळद कुंकू लावलं. मी माझ्या बापाला नंतर कीर्तन झाल्याच्या नंतर विचारलं, पप्पा टीव्ही नवा नाही, दसरा नाही, दिवाळी नाही, लक्ष्मी पूजन नाही, मग तुम्ही टीव्हीला हळद कुंकू का लावलं? माझ्या बापाने एकच वाक्य सांगितलं. बाप म्हणला, येड्या, ह्या डबड्यात आतापर्यंत दुसरे हिरो बघितले, आज माझा हिरो डबड्यात गेला म्हणून डबड्याला हळद कुंकू. हे सांगण्याचं एकच कारण आहे भावांनो, मी माझ्या बापासाठी त्या दिवशी डायरीत एक वाक्य लिहिलंय की माझ्या बापासाठी जर मी हिरो असेल ना, तर मी मरेपर्यंत माझ्या आयुष्याचा हिरो माझा बाप असला पाहिजे. बापाला हिरो म्हणा, बापाला. मूर्ख लोक हिरोला बाप म्हणाले.
रोहित शर्माच्या जागी हार्दिक पांड्या कॅप्टन झाला, हे डोकं आपटून गेले. आणि हिनं रोहित शर्माचा फोटो ठेवून खाली लिहिलंय, बाप तो बाप असतोय. मागच्या वेळी धोनी खेळता खेळता आऊट झाला, हिनं स्टेटस ठेवलंय, टायगर आता थकलाय. अरे टायगर थकलाय तर त्याला पिंजऱ्यात बंद कर. त्यानं दुसरा मॅच जिंकला, ह्यानं तिसरं स्टेटस ठेवलं, टायगर अभी जिंदा है मेरे दोस्त. ह्यानं पाचवं स्टेटस ठेवलं, वर धोनीचा फोटो खाली डायलॉग लिहिलाय, बाप तो बाप असतोय. अरे मी त्याला मेसेज केला माझ्या मित्राला, म्हणलं अरे गड्या तुझ्या पप्पाचं नाव महेंद्र आहे का, तुमचं आडनाव धोनी आहे? तो म्हणला का? धोनीनं सिक्स मारला, विराटनं सिक्स मारला, आनंदी होतो, वा शंभर टक्के वा. सिक्स मारतो धोनी, गालात हसते साक्षी वहिनी, फटाकड्या इथं. कधी ऐकणार, कधी जाणार तिच्यापर्यंत? ऐका ना, धोनीनं किती धावा काढल्या सोडा, आपल्या बाबांना बापानं आपल्यासाठी किती धावा धाव केली एकदा विचार करा, आयुष्यात तुम्ही सुखी व्हाल.